नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, इतकं एखादा माणूस रडत रडत कणत कणत बसतं. आपल्याकडे मराठीत म्हण आहे ना, सदा मरे त्याला कोण रडे. जे लोक सारखेच काही ना काहीतरी खुसपट काढून रडत असतात त्यांच्या आयुष्यात कितीही तुम्ही हसू आणून ओतलं तरी ते हसणार नाहीत. आणि त्यांच्या स्वप्नांची, इच्छांची कितीही पूर्तता करा तरीही ते रडत बसतील, कारण अपयश हेच त्यांचं स्वप्न असतं. अपयश हे स्वप्न असतं. आणि म्हणून आता दोन वर्ष होऊन गेली शिवसेना दुभंगली, एक वर्ष पूर्ण होत आलंय, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, तरी रडगाणं चालू आहे. आमचा परिवार फोडला, आमचा पक्ष फोडला, आमचा बाप चोरला, ही रडगाणी चालूच आहेत. मला एक गोष्ट आठवते मित्रांनो, ज्यावेळेला शिवसेना फुटली होती आणि ज्यावेळेला निवडणूक आयोगाने सुद्धा निवडणूक आयोगाने सुद्धा अंधेरी पूर्व पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेच्या दोन गटांना दोन स्वतंत्र नावं आणि दोन स्वतंत्र निशाण्या दिल्या होत्या आणि बाकीचं प्रक्रिया चालू होती, कुठचा पक्ष खरा कुठचा चुकीचा असली नकली ठरवायचं, ही प्रक्रिया चालू होती. त्यावेळेला बाळासाहेबांची शिवसेना असं एकनाथ शिंदे यांना नाव देण्यात आलं होतं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उबाठा हे उद्धव ठाकरेंना नाव देण्यात आलं होतं. तेव्हापासून ही रडारड चालू आहे आणि त्यावेळेला ही रडारड पुरे झाली असा फार मोठा उदात्ततेचा सल्ला राजकारणातले भीष्म पितामह असलेल्या शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना हा सल्ला दिला होता की झाला गेला विसरून चला, नवा पक्ष, नवं नाव, नवी निशाणी घेऊन लोकांपर्यंत लवकर पोहोचलं पाहिजे. निवडणुका येण्यापूर्वी आपण या कामाला लागलं पाहिजे. आणि एका निशाणीचा काय फार मोठा कौतुकाचा विषय नसतो, जी काही निशाणी मिळेल ती लोकांपर्यंत घेऊन जायचं आणि लोकांना, मतदारांना आपल्या बाजूने वळवायचं, असा मोठा उदार सल्ला शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना दिलेला होता. पण प्रत्यक्षात जेव्हा त्यांचाच पक्ष दुभंगला गेल्या जून महि जुलै महिन्याच्या आरंभी, तेव्हा मात्र शरद पवारांनी आपण कोर्टात जाणार नाही असा मानभावीपणा केला आणि लवकरच निवडणूक आयोग असो, सुप्रीम कोर्ट असो, तिकडे आपली बाजू आणि युक्तिवाद मांडायला शरद पवार व्यक्तिगत जाऊन पोहोचलेले होते. पण जे काय सांगितलं जातं की परिवार दुभंगला, पवार परिवारामध्ये फाटाफूट झाली, पवार परिवाराचे तुकडे पडले, हे बोललं जातं, यात कितपत तथ्य आहे मित्रांनो, कितपत तथ्य आहे? आमचं घर फोडलं, वा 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 वा, घर फोडलं तर अजितदादांचं काटेवाडीमध्ये वास्तव्य असतं, त्या घरामध्ये मतदानाच्या दिवशी सुप्रियाताई का जाऊन पोचल्या होत्या? घर फुटलेलं असेल तर घर फोडणाऱ्याच्या आईकडे अगत्य जाण्याची काय गरज होती? तेव्हा हा सगळा मानभावीपणा असतो. आणि या ढोंगावरच अजितदादांनी बोट ठेवलेला आहे की कुठलाही परिवार फुटलेला नाही. मतदान वगैरे संपल्यानंतर अजितदादांनी पत्रकारांशी बातचीत करताना किंवा कुठच्या तरी एका चॅनेलला मुलाखत देताना स्पष्ट केलं की आमच्या परिवारात तुम्ही बघितलं असेल शंभरपेक्षा अधिक लोक आहेत, सदस्य आहेत, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पिढीचे शंभरावर सदस्य आहेत, हा परिवार फुटलेला नाही. अजितदादांनी स्पष्ट केलं कुठलाही परिवार फुटलेला नाही. ज्यांना कुरापती करण्याची सवय आहे असेच लोक वेगळे झालेत आणि त्यांच्यावर मतदानापूर्वी सुद्धा अजितदादांनी टीका केलेली होती की ज्यांना खुमखुमी आहे ते पायाला भिंगरी लावून फिरतायत, त्यांना निवडणूक संपल्यावर बघतो असा इशारा पण अजितदादांनी दिला होता. पण मतदान संपल्यानंतर जी अजितदादांची मुलाखत आहे ती मला फार बोलकी आणि बहुमोलाची वाटते की हे सगळं राजकारणापुरतं आहे, त्याच्या पलीकडे काय नाही. एक प्रकारे जे आपल्या विरोधात जाऊन दंड थोपटल्यासारखी भाषा वापरतात आणि हिरिरीने आपल्या विरुद्ध बोलतात ते ढोंगी आहेत, लोकांना उल्लू बनवत आहेत, असंच अजितदादा एक प्रकारे सांगत आहेत. आम्ही सगळे एकत्र आहोत, राजकारणापुरतं आहे. याचा दुसरा अर्थ काय होतो मित्रांनो, की उद्या यापैकी ज्या पवार गटाचा पराभव होईल त्याला वाऱ्यावर सोडून आज तिकडे मिरवणारे आहेत ते उद्या इकडे येतील.
कारण पवार कुटुंब, पवार परिवार हा मतलबी आहे. त्यामुळे जिथे स्वार्थ साधला जाईल तिकडे ते धावून जातात. आजपर्यंत सगळे लाभ जर काकांनी दिले असतील आणि त्या काकांच्या लाभामुळेच किंवा पाठिंब्यामुळेच ज्यांना आयुष्यात काही करता आलेलं आहे त्यांना आजही काकांच्या कडेवरच बसून मिरवायचं आहे. आपलं स्वतःचं कर्तृत्व दाखवण्याची हिंमत नाही, तेच तिकडे गेले असंच अजितदादा सूचित करत आहेत. पण त्याच वेळेला सांगतायत की हरकत नाही, एकदा काय ते निर्णय लागून गेला की परत माझ्याच दारात यावं लागणार आहे, असा अजितदादांचा एक सुप्त इशारा आहे. पण मला आज जी गोष्ट सांगायची आहे ती त्या पलीकडची आणि वेगळी आहे. कारण अजितदादा जे म्हणतायत की परिवार फुटला वगैरे असं काही म्हणण्यात अर्थ नाही. आमच्या परिवारातली मोजकी मंडळी ज्यांना उचापती कुरापती करायला आवडतात तेच माझ्या विरोधात पलीकडच्या बाजूला गेलेत. बाकीचा सगळा परिवार हा माझ्याच बरोबर आहे किंवा तटस्थ आहे. बाकीचा सगळा प्रचंड पसरलेला पवार परिवार हा कुठल्याही गटाच्या बाजूला गेलेला नाही. त्याला राजकारणात जायचं नाहीये, त्याला राजकारणातली वैमनस्य पचवायची नाहीत, पेरायची नाहीत, तो कधीपासून अलिप्त आहे हेच अजितदादा त्या मुलाखतीतून सुचवतात. आणि मला एका वेगळ्या गोटातून त्यासाठी दुजोरा मिळाला. म्हणूनच मी आज हा स्वतंत्र विषय करतोय की पवार परिवारामध्ये हे जे काय राजकीय पक्षाच्या फाटाफुटीतून दुभंग आला असं भासवलं दाखवलं जातं तो कितपत खरा आहे आणि कितपत दिखाऊ आहे. कारण पवार परिवार जर शंभरापेक्षा मोठा असेल तर श्रीनिवास पवार, त्यांचा मुलगा युगेंद्र, त्यांची पत्नी अधिक रोहित पवार आणि सुप्रियाताई आणि शरद पवार ही सहा सात माणसं, आठ माणसं म्हणजे शंभर लोकांचा परिवार होत नाही. किंवा अजितदादा, सुनेत्रा वहिनी, जय आणि कोण पार्थ अशी चार माणसं इकडची घेतली तर तोही परिवार होत नाही. यांच्या पलीकडे चार पाच पटीने आणखीन सदस्य पवार परिवारामध्ये आहेत आणि त्यापैकी कोणीही राजरोसपणे उघडपणे एकाची बाजू घेऊन दुसऱ्याला ठोकण्याची हिरिरी दाखवलेली नाही. आणि अशा परिस्थितीत पवार परिवारातल्याच एका व्यक्तीने अगदी नेमकं सांगायचं तर जशा सुप्रियाताई अजितदादांच्या भगिनी आहेत तशाच एक दुसऱ्या भगिनी आहेत ज्यांचं वास्तव्य पुण्यात असतं. त्यांनी माझ्या एका परिचितांना सांगितलं की असा कुठलाही ओढाताणीचा प्रसंग पवार परिवारात आलेला नाही, हे दिसतंय ते फक्त राजकारण आहे. परिवार आजसुद्धा एकसंघ आणि एकजूटच आहे, एकजूटच आहे. आणि बहुतांश परिवार हा परिवारातल्या व्यक्तीबरोबर आहे आणि ती परिवारातली व्यक्ती म्हणजे नित्यनेमाने हा सगळा परिवार एकजूट ठेवण्यासाठी प्रयत्न केलेल्या सुनेत्रा वहिनी याच परिवार आहेत. ही बाब, हे वाक्य फार महत्त्वाचं आहे. अजितदादांची ज्या ओवाळणी करणाऱ्या भगिनी असतात त्यापैकी एक भगिनी सांगते की सुनेत्रा वहिनी म्हणजेच आमच्यासाठी पवार परिवार आहेत. याचा अर्थ सुप्रिया सुळे या परिवार नाहीत की काका आणि त्यांच्याबरोबर गेलेले म्हणजे पवार परिवार नाही असंच सांगितलं जातं ना. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो, ज्याच्यासाठी गाव गन्ना फिरून अर्ध्या जिल्ह्यामध्ये सहानुभूतीचा वाडगा फिरवण्यासाठी घरातली सर्वात मोठी व्यक्ती म्हणून शरद पवार फिरत होते, त्यांना मारलेला हा टोमणा असू शकतो. या वयात सहानुभूतीचा वाडगा घेऊन फिरता तुम्ही आणि पवार परिवार पवार परिवार म्हणता, त्या पवार परिवाराने बारामतीकरांना नेमकं असं काय दिले की काकांच्या अन्यायासाठी, अपमानासाठी सगळ्या बारामतीकरच्या वीस बावीस लाख लोकांनी चवताळून उठलं पाहिजे. तुम्ही फक्त परिवारापुरते मर्यादित राहिलात आणि परिवाराच्या कल्याणासाठी त्या सगळ्या पुणे जिल्ह्याच्या परिसरात उभारी घेऊ शकणाऱ्या अनेक तरुणांचं नेतृत्व खच्ची करण्याचं घातपाती डाव शरद पवार खेळले. म्हणून चंद्रराव तावरे असतील, ते कोण हर्षवर्धन पाटील असतील, अनंतराव थोपटे असतील, राहुल कुल असतील, यांच्या विरुद्ध दादा जाधवराव असतील, या सगळ्यांचं खच्चीकरण करताना बारामतीचं असं कुठलं कल्याण केलं की अवघ्या बारामतीने शरद पवारांच्या वाडग्यामध्ये आपल्या सहानुभूतीची मतं टाकली पाहिजेत. तुमच्या लाडक्या कन्येने अजितदादांनी थेट सवाल केलेला आहे की संसदपटू म्हणून मोठमोठी भाषणं करायची, पण त्या लोकसभा बारामती लोकसभा मतदारसंघासाठी असा कुठला निधी केंद्रातून आणला की ज्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाची कामं दाखवता आली असती. दहा वर्षामध्ये राज्याच्या खजिन्यातून बारामतीसाठी आपल्याला जेवढं काय करायचं तेवढं आपण करू शकलो, पण सुप्रियाताईंनी मोदी विरोधासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाचं किती नुकसान केलं याचाही तपशील अजितदादांनी सांगितलेला आहे. पण मुद्दा असा आहे की बारामती मतदारसंघ, मतदार, जनता, कार्यकर्ते, पक्ष बाजूला ठेवा, पवार परिवाराचं काय? पवार परिवाराच्या पलीकडे विचार झालाय. आज सुद्धा ज्या प्रकारे अचानक श्रीनिवास पवार मैदानात आले आणि त्याच्या आधी त्यांचे सुपुत्र युगेंद्र यादव, युगेंद्र पवार हे आजोबांच्या मागे येऊन उभे राहिले, त्यातून एक गोष्ट स्पष्ट करण्यात आली की लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्याच्यामध्ये परत एकदा परिवारातली लढाई उभी करायची आहे, परिवारातली लढाई उभी करायची आहे. आणि त्यामुळे जिंकला तरी पवार, हरला तरी पवार, म्हणजे कुठूनही पवारच बारामतीमध्ये जिंकत असतात. त्यामुळे उद्या विधानसभेला अजितदादा जेव्हा उभे राहतील तेव्हा सुप्रियाताई आणि शरद पवार यांच्या गोटातून उमेदवार ठरल्यासारखा आहे. युगेंद्र पवार किंवा सुप्रियाताईंची कन्या हे बारामती विधानसभेचे उमेदवार अजितदादांच्या विरोधात केले जातील. वरकरणी पवार परिवारातली लढाई दाखवायची, पण जिंकले तरी जागा परिवाराच्या परि काय ते ताब्यात राहते, हरले तरी जागा परिवाराच्या ताब्यात राहते. तो गोट आणि हा गोट, ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात. आणि म्हणून या सगळ्या प्रकाराकडे बघायचं असेल तर सहानुभूती म्हणून बघता येत नाही, सहानुभूती म्हणून बघता येत नाही. कारण तुम्ही बारामती लोकसभा किंवा पुणे जिल्हा ही आपली जहागिरी करण्यासाठी ज्या गरीब घरातून होतकरू मुलं पुढे येऊ शकत होती, नेतृत्व करू शकत होती, अशा भल्या भल्यांचं खच्चीकरण करून टाकलं.
खच्चीकरण करून टाकलं. आणि एकदा ती चटक लागली की मग आपला आणि परका होत नाही. त्यामुळेच जेव्हा सुप्रिया आणि अजितदादा अशी विभागणी करायची वेळ आली तेव्हा आपल्या पोटची पोर म्हणून सुप्रियाची बाजू घेतली मूळ पवार म्हणून, आणि अजितदादाचा बळी देण्याचा प्रयत्न झाला भावाचा मुलगा म्हणून. हे अजितदादांनी उघडपणे बोलून दाखवलं. अजितदादांवर हे बोलून दाखवण्याची वेळ आणली गेली. म्हणूनच नरेंद्र मोदी असोत किंवा अमित शहा असोत यांनी जाहीरपणे सांगितलं, आम्ही पक्ष फोडला नाही. पक्ष फुटण्यासारखी परिस्थिती खुद्द थोरल्या पवारांनी निर्माण केली. जोपर्यंत एखाद्या किल्ल्याचा बुरुज डागडुजी न केल्यामुळे किंवा जुना झाल्यामुळे ढासळण्यासारखी परिस्थिती नसते तोपर्यंत कितीही तोफा डागल्या म्हणून तो बुरुज ढासळणं बिलकुल शक्य नसतं. बुरुज ढासळण्यासाठी बाहेरून तोफखान्याचा मारा केला जातो, पण तुमचा बुरुज भक्कम असेल, तुम्ही चांगली तटबंदी केलेली असेल, भक्कम देखभाल केलेली असेल, डागडुजी केलेली असेल तर तरी कितीही तोफांचे गोळे येऊन बुरुजावर धडकले म्हणून तो बुरुज ढासळणं शक्य नसतं. पवार साहेब, परिवारातले असो किंवा पक्षातले असो, तुम्ही कधी पर्वा केली? तीस चाळीस वर्षापूर्वी कधीतरी बांधलेला किल्ला त्याची डागडुजी करायला पाहिजे याचं भान ठेवलं नसेल तर तो ढासळू शकणारा बुरुज नेमका शोधून त्यालाच लक्ष केलं जात असतं. भाजपने तुमचा परिवार फोडला असेल, पक्ष फोडला असेल तर फोडण्यासाठी पोषक अशी परिस्थिती पक्षात आणि परिवारात निर्माण कोणी केली होती? सुप्रियाताईंनी केली ना. सुप्रियाताईंनी, रोहित पवारांनी, खुद्द शरद पवारांनी परिवारामध्ये फाटाफूट होण्यासारखी परिस्थिती आणि नाराजी निर्माण केली ना, त्याचा फायदा भाजपने उठवला. शिवसेनेमध्ये भुजबळांसारखा नेता नाराज आहे हे लक्षात घेऊनच शरद पवारांनी त्याचा फायदा उठवला होता ना तेहतीस वर्षापूर्वी. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शिवसेनेचे अठरा आमदार भुजबळांच्या नेतृत्वाखाली शरद पवारांनी फोडले.
त्याच्यामध्ये आणि आज तुमचे चाळीस आमदार भाजपने फोडले याच्यात फरक काहीच नाही आहे. शिवसेना गाफील होती म्हणून त्यांचे आमदार भाजपच्या नेतृत्वाखाली, आपल्या भुजबळांच्या नेतृत्वाखाली फुटले. तुम्ही गाफील होतात, तुम्ही पक्षामध्ये नाराजी आहे त्याची दाद घेतली नाही, फिर्याद घेतली नाही, त्यात डागडुजी केली नाही, त्याचे परिणाम तुम्ही भोगायचे असतात. याचा फायदा उठवण्यालाच राजकारण म्हणतात. इतर अनेक पक्षातल्या नाराजीचा फायदा उठवत आयुष्यातली पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केलं. कधी किसनराव देशमुख असतील, कधी निलेश लंके असतील, कधी भुजबळ असतील, किती लोक फोडले शरद पवारांनी. तेव्हा समोरच्याला झालेल्या वेदना सुप्रियाताईंना कळल्या नाहीत, शरद पवारांना कळल्या नाहीत, तेव्हा गुगली गुगली म्हणून गंमत केली. आज ती परिस्थिती पक्षावर आणि परिवारावर आल्यानंतर सहानुभूतीचा वाडगा हाती आला. पण तरीही या क्षणी सुद्धा या क्षणी सुद्धा शरद पवार पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील याच्यावर माझा विश्वास नाही. हे सगळं दाखवायचं नाटक असू शकतं. उद्या तेच शरद पवार देवेगौडा होतील आणि अजितदादांच्या पाठी ठामपणे उभे राहतील ही शक्यता सुद्धा मी नाकारत नाही. कुमारस्वामी नावाचा आपला मुलगा मुख्यमंत्री होण्यासाठी भाजपबरोबर गेला तर पंधरा वर्षापूर्वी कधीतरी देवेगौडा सुद्धा रुमालाने डोळे पुसत रडत होते आणि ज्या वेळेला वर्षभर झालं कुमारस्वामी मुख्यमंत्री भाजपच्या पाठिंब्याने राहिले तेव्हा त्याला आणखीन एक वर्ष मुदत वाढवून द्या म्हणून अटल बिहारींच्या आणि अडवाणींच्या पायऱ्या तेच केजरीवाल झिजवत होते. तेच नाटक दहा वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी उत्तर प्रदेशात मुलायम सिंगांनी सुद्धा रंगवलं. चुलता आणि पुतण्याच्या लढाईत भावाबरोबर राहायचं आणि मुलाला ताकद द्यायची हे नाटक मुरली आपला मुलायम सिंग सुद्धा खेळले होते. शरद पवार त्याच नाटकाची पुनरावृत्ती बारामतीत करतायत का? पर पवार परिवारातली फाटाफूट आणि दुभंग हा देखावा आहे की खरोखर घडलंय? जून महिन्यात आपल्याला कळणार आहे. एक महिना कळ काढू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.